Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर तालुक्यातील धक्कादायक घटना. स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षांनंतर देखील रस्त्याअभावी गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी करावी लागते डोली. स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षांनंतर देखील रस्त्याअभावी गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी डोली करावी लागते. ही निंदनीय घटना चाफ्याची वाडी येथील आहे. शहापूर तालुक्यातील नडगाव सो ग्रामपंचायत हद्दीतील चाफ्याची वाडी या आदिवासी वाडीतील संगीता रवींद्र मुकणे, वय वर्षे एकवीस, या गर्भवती महिलेला प्रसूतीच्या वेदना होत असल्याने आरोग्य सेवा मिळविण्यासाठी रस्त्याअभावी एक ते दीड किलोमीटर अंतर डोलीतून पायपीट करत गायदंड रस्त्यावर ॲम्ब्युलन्सपर्यंत न्यावे लागले व नंतर किन्हवली प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले असता डॉक्टरांनी उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे दाखल करण्यास सांगितले. दरम्यान संगीता रवींद्र मुकणे या गर्भवती महिलेला वेळेवर उपचार न मिळाल्याने तिला आकडी आली. ही घटना आज दुपारी दीड वाजताची असून आकडी आल्याने संगीताला शहापूर उपजिल्हा रुग्णालयात योग्य ते उपचार करण्यात आले, परंतु दिवस पूर्ण न झाल्यामुळे बाळाचे वजन खूप कमी असल्याने उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी संगीताला ठाणे येथील सिव्हिल रुग्णालयात पाठविले आहे. गर्भवती संगीताला ठाणे सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले असून आता संगीताची तब्येत बरी असल्याचे डॉक्टर गजेंद्र पवार यांनी शहापूर गझालीशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी कमलाकर शिंदे, श्रमजीवी संघटना तालुका शेतकरी प्रमुख. आज नडगाव ग्रामपंचायत, नडगाव सो ग्रामपंचायतमध्ये चापेवाडी इथं एक घटना घडली. ही घटना म्हणजे एक डिलिव्हरीसाठी महिलेला नेत असताना जवळजवळ एक दीड किलोमीटर अंतर डोली करून पाच ते सहा माणसं नेताना दिसत आहेत. अँब्युलन्स जवळजवळ एक दीड किलोमीटरवर लांब आहे आणि डोली करून लोक परत नेत आहेत. बघा, देश स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष झाली आणि देश स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्षामध्ये सुद्धा आजही शहापूर तालुक्यामध्ये रस्ते गावपाड्यांना नाही आहेत. जवळजवळ अडुसष्ट गावांना शहापूर तालुक्यामध्ये रस्ते, मुख्य रस्ते नाही आहेत गावपाड्यांना. ही अतिशय निंदनीय घटना आपल्याला पाहायला मिळते आणि अशीच जर ही घटना किंवा हे वास्तव शासनाने बदललं नाही तर श्रमजीवी संघटना येणाऱ्या काळामध्ये एक मोठं आंदोलन उभं करणार आहे आणि हे आंदोलन शासनाला परवडणार नसणार. म्हणून मी श्रमजीवीकडून या घटनेचा जाहीर निषेध करतो. जिंदाबाद.
नमस्कार, मी संजय मुकणे, तालुका कातकरी घटक प्रमुख. आज नडगाव सो ग्रामपंचायतमध्ये चाफेवाडी वाडीमध्ये एका कातकरी महिले महिलेला तिच्या डिलिव्हरीसाठी एका डोलीत न्यावं लागतं. ॲम्ब्युलन्स एक दीड किलोमीटरला तिथून तिला डोलीत न्यावं लागतं. एवढी दुर्दैवी अवस्था किंवा एवढी दुर्दैवी घटना आज शहापूरमध्ये घडते. आज पूर्ण शहापूर तालुक्याचे श्रमजीवी संघटनेला पूर्ण जाहीर निषेध करतो. जिंदाबाद. ही गोष्ट पाहून शासन प्रशासन लाज वाटली पाहिजे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.